शिरपूर येथील मूळ देवस्थान श्री विश्वकर्मा संस्थान येथे दिनांक 8 ते 10 फेब्रुवारी दरम्यान जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले व श्रींचा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. येथील मूळ देवस्थान श्री विश्वकर्मा संस्थान येथे प्रभूचा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान दिनांक 8 फेब्रुवारीपासून दररोज सकाळी श्री विश्वकर्मा महापुराण वाचक गजानन तुळशीरामजी मुगवानकर यांच्याद्वारे वाचन करण्यात आले. तसेच दिनांक 8 फेब्रुवारी रोजी श्री विश्वकर्मा प्रभू तथा श्री संत पद्माजी महाराज यांचा अभिषेक अतुल प्रभाकर खंदारकर व सौ विद्या अतुल खंदारकर यांच्या हस्ते पार पडला. त्यानंतर धर्मध्वजारोहण प्रदीप विश्वनाथ पंत गौरकर, कार्याध्यक्ष, श्री विश्वकर्मा संस्थान यांच्या हस्ते करण्यात आले. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी गायत्री महायज्ञ कलश यात्रा गावातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. कलश यात्रेनंतर श्री गायत्री यज्ञ तथा श्री विश्वकर्मा याग पुरोहित पुरुषोत्तम दुरतकर तथा श्री गायत्री परिवार वाशिम यांच्याद्वारे पार पडले. तर दिनांक 10 फेब्रुवारी रोजी यज्ञ हवन व पूर्णाहुती होऊन सकाळी श्रीची पालखी मिरवणूक गावातून काढण्यात आली. त्यानंतर दुपारी समाज बांधवांचा मेळावा घेण्यात आला. समाज बांधवांच्या अंतर्गत प्रश्न एकमेकांच्या सुसंवादाने सुटतात, याकरिता सामाजिक व्याप्ती वाढविण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातील दैवज्ञ समाज प्रतिनिधी मान्यवर यावेळी उपस्थित होते व समाज मेळाव्याचे उद्घाटन सुरेश श्रीराम गिरडे यांच्या हस्ते पार पडले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष राजन पेडणेकर गडहिंग्लज हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नंदकुमार फापटकर नाशिक, दिलीप महतकर अमरावती, विनय बिनोरकर संभाजीनगर, विनोद सावळकर वाशिम, सोपान रत्नपारखी अमरावती, ज्ञानेश्वर वाडणकर मालेगाव, संतोष झरकर अकोला, प्रमोद पंडितकर पुसद, बाळासाहेब रोडे परभणी, मनोज लिंबेकर हिंगोली, प्रकाश दिघेकर चिखली, डॉक्टर दिलीप रत्नपारखी मंगरुळनाथ, सुरेंद्र वळसे कारंजा, विठ्ठल खंदारकर मेहकर, सुनील निंबेकर मेहकर, नंदकुमार बनसोड नागपूर, विलास निंबेकर किनगाव राजा, अशोक तळणकर यवतमाळ, राजकुमार साखरकर रिसोड, शिवानंद थोरकर संभाजीनगर, मनोज पळसकर संभाजीनगर, राजेश पडोळे जालना यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी समाज बांधवांसमोर विविध विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन विठ्ठल गौरकर यांनी तर आभार सुनील महाळणकर यांनी मानले. त्यानंतर दुपारी भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी हजारो भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. या 3 दिवसीय धार्मिक कार्यक्रमात सर्व दैवज्ञ समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व विश्वकर्मीय बांधव, नवयुवक मंडळ यांनी मोलाचे सहकार्य केले. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
नमस्कार, जय नरहरी, जय विश्वकर्मा. आज शिरपूर जैन येथे शिरपूर विश्वकर्मा संस्थान, मूळ देवस्थान शिरपूर जैन. मी विशाल काटकर. आज शिरपूर जैनमध्ये अत्यंत उत्साहाने विश्वकर्मा जयंतीचा सोहळा पार पडला. या संस्थानाला 1906पासनं ज्यावेळेस मूर्ती स्थापन झाली आहे, त्यावेळेसचा भरपूर मोठा इतिहास आहे. या संस्थांमध्ये श्री पद्माजी महाराज यांच्या समाधीस्थान देखील आहे. इथे दैवज्ञ सोनार समाजाचा भरपूर मेळावे आजपर्यंत घेतले आहेत. मौंजी बंधन, वधूवर परिचय मेळावा असे भरपूर असे सोहळे इथे पार पडतात. आणि मी सर्व महाराष्ट्रातील सर्व दैवज्ञ सोनार बांधवांना एक विनंती करेल की आपणही या एकत्रीकरणाच्या मेळाव्यात सामील व्हावं, नेहमी सामील व्हावं. आणि इथे दूरदूरून म्हणजे महाराष्ट्रात भरातून भरपूर पाहुणे मंडळी आले होते, त्यांनी आपले मनोगत व्यक्त केली. सांगली, सातारा, पुणे, मुंबई, अहमदनगर असे विदर्भातून नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून इथे लोक येतात आणि हे एक दैवज्ञ पीठ आहे. त्यामुळे मी सर्व दैवज्ञ बांधवांना विनंती करतो की आपण या दैवज्ञ पीठाला अवश्य अवश्य भेट द्यावी. पुढच्या वर्षी कार्यक्रमात आपण सहभागी व्हावे ही सर्वांना विनंती.